हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. गणेशोत्सव लवकरच सुरू होणार आहे आणि बाप्पांसाठी आपण वेगवेगळे मोदक हे बनवत असतो. पारंपरिक उकडीचे मोदक असो किंवा पारंपरिक तळणीचे मोदक असो, त्याच पद्धतीने आपण अजून काहीतरी नवीन फ्लेवरचे मोदक बनवता येईल का हे आपण बघत असतो किंवा ट्राय करत असतो. आज असाच एक भन्नाट फ्लेवर मी मोदकाचा घेऊन आलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय अगदी स्टफ केलेले मस्त असे मोदक असणार आहेत, पान मोदक असणार आहे, पण याचं कव्हरिंग जे आहे ते एकदम वेगळं असणार आहे. तुम्ही कधी इमॅजिन पण केला नसेल हा फ्लेवर. आज मी ही recipe तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तेव्हा फ्रेंड्स, recipe पूर्ण बघा. recipe जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहे paan फ्लेवर मोदक. तर इथे मी सात विड्याची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि तिचे देठ जे असतात ते मी काढून टाकलेले आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे पानं बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे पाणी न घालताच हे पानं मी वाटून घेणार आहे. आता पानं थोडीशी वाटली गेली तर ते अजून चांगले बारीक व्हावे यासाठी मी अर्धा टेबलस्पून गुलकंद याच्यामध्ये घातलेला आहे आणि पुन्हा मिक्सरमध्ये हे थोडंसं वाटून घ्यायचं आहे. गुलकंद घातल्यामुळे पानं अजून थोडीशी बारीक वाटल्या जातात. त्यानंतर आता एका बाउलमध्ये घेतलेलं आहे पाव कप डेसिकेटेड कोकोनट. तुमच्याकडे जर हे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपलं साधं खोबरं जे घरामध्ये असतं, सुकं खोबरं, त्याची काळी पाट काढून टाकायची आणि त्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून गुलकंद घातलेला आहे, एक टेबलस्पून बडीशेप घातलेली आहे, ती थोडीशी खलबत्त्यामध्ये मी बारीक केलेली आहे. त्यानंतर एक टेबलस्पून टुटी फ्रुटी घेतलेली आहे, एक टेबलस्पून चेरीचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, पाव टीस्पून वेलची पूड घातलेली आहे, एक चिमूटभर केशर घातलेला आहे, एक चिमूटभर जायफळ घातलेलं आहे, ते मी इथे किसून टाकलेलं आहे. paan आणि गुलकंद जे मिक्सरमध्ये वाटलं ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यात हवं तर तुम्ही फ्रेश गुलाबाच्या पाकळ्यांचे तुकडे सुद्धा घालू शकता किंवा सुके सुद्धा घालू शकता. आता हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करायचं आहे. तर सगळं चांगलं मिक्स केल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. आता तुमच्याकडे मोदकाचा जेवढा साचा असेल त्यानुसार इथे तुम्ही गोळे करून घ्या. तर हे बघा, माझ्याकडे साधारणतः एवढा साचा असं स्टफिंग बसेल एवढ्या आकाराचा साचा आहे, तर मी एवढे साधारणतः आकाराचे बॉल बनवणार आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व गोळे इथे बनवून घेतलेले आहेत. आता हे थोडं साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आता याचं कवर बनवणार आहे. तर मोदकाचं कवर किंवा मोदकाच्या पारीसाठी आपल्याला बनवायचं आहे काजूची पावडर. तर मिक्सरमध्ये आता एक कप काजू मी बारीक वाटून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पावडर फॉर्ममध्ये काजू बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता एक पॅन गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप ज्या मापाने आपण काजू घेतलेत ना त्याच मापाने इथे पाणी घ्यायचे आहे, त्याच मापाने साखर घ्यायची आहे.
तर अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे किंवा अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि पाव कप साखर घेतलेली आहे. आता साखर आणि पाणी आपल्याला चांगलं विरघळून घ्यायचं आहे. साखर वितळल्यानंतर आपल्याला मंद आचेवरती त्याचा जवळजवळ एक तार येईपर्यंत पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी घट्ट तार येईपर्यंत आपल्याला पाक बनवायचा नाहीये, म्हणजे जस्ट एक तार यायला सुरुवात होईल इथपर्यंत हा पाक आपण शिजवणार आहे. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि आज याच्यावरतून तुम्हाला आता समजलंच असेल आपण कुठली recipe करणार आहे. अजून इथे एक तार आलेली नाहीये किंवा तार जस्ट सुरुवात होईल असंही दिसत नाहीये. अजून आपण हे थोडंसं शिजवून घेणार आहे. फ्रेंड्स, याच्या अगोदर मी आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा मोदकांच्या recipe शेअर केलेल्या आहेत. उकडीचे मोदक सगळ्यांना जमतात असं नाही. विशेष म्हणजे उकडीचे मोदक करताना कळ्या कशा पाडायच्या, त्या तुटतात. मग ह्या सगळ्यांवरती छानपैकी उपाय म्हणून मी मोदकाची अशी recipe टाकलेली आहे जेणेकरून तुम्हाला उकडीचे मोदक सहज बनवता येतील आणि कळ्या पाडायचा प्रश्नही येणार नाही आणि सुंदर अशी डिझाईन सुद्धा मोदकावर सहजगत्या आपल्याला बनवता येईल. त्या recipe ची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही ती चेक करू शकता. तर इथे आपलं एक तार जवळजवळ यायला सुरुवातच झालेली आहे. त्यानंतर मिनिटभर पाक शिजवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण जी काजूची पावडर केलेली आहे ती आता घातलेली आहे. गॅसची फ्लेम इथे कमीच आहे आणि आता साखरेच्या पाकामध्ये आपल्याला काजूची पावडर चांगली शिजवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला अगदी चिकट असं मिश्रण इथे तयार होतं, पण ते आपल्याला तसंच शिजवत जायचं आहे आणि त्यानंतर छान याचा एकदम चकाकणारा गोळा तयार होणार आहे. आता शिजवता शिजवता तिथे काजूमधलं तेल निघतं, त्यांनी आपला अगदी चिकन असा गोळा इथे तयार होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साधारणतः तीन ते चार मिनिटं परतवल्यानंतर छानपैकी इथे चांगला गोळा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. इथे आपलं हे पारीचं कवर तयार झालेलं आहे. आता हे हलकसं आपल्याला हाताला सोसवेल इतपत हे थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मोदक बनवायला सुरुवात करणार आहे. तेव्हा फ्रेंड्स, अशा पद्धतीने तुम्ही जर मोदक बनवले ना, एकदम वेगळा फ्लेवर इथे तयार होणार आहे. तर साधारणतः पाच एक मिनिटानंतर इथे मी मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे. माझ्याकडे जो साचा आहे त्याला मी थोडंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि गुलाबाच्या पाकळ्यांचे असे तुकडे ठेवलेले आहेत. त्यानंतर काजूची पेस्ट याच्यावरती ठेवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे कव्हर करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर अगदी साचा पहिलेच बंद करायचा आणि त्यानंतर वरतून पीठ घालायचं आहे, पण तशाने काय होतं कधी कधी साईडला अशी गॅप राहून जातो. तर हे बघा, आता हे सगळ्या तिन्ही साच्यांमध्ये मी भरल्यानंतर मग साचा पूर्णपणे बंद केलेला आहे आणि बोटाने व्यवस्थित सर्व साईडने समप्रमाणामध्ये प्रेस करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय काजूमधलं खूप सारं तेल निघत आहे आणि त्यानंतर आपण जे पानाचा मसाला तयार केला आहे तो याच्यामध्ये स्टफ करायचा आहे आणि वरतून पुन्हा छानपैकी काजूचं आवरण याला द्यायचं आहे. मस्तपैकी मोदक चांगला सील करून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकी सर्व मोदक इथे बनवून घेणार आहे. तर दिलेल्या मापाने जर तुम्ही मोदक केलेत तर साधारणतः सतरा अठरा मोदक इथे तयार होतात. अर्थात मोदकाचा साचा कितपत मोठा किंवा छोटा आहे त्याच्यावर हे सर्व अवलंबून असणार आहे. तर हे बघा, काजूमधलं खूप सारं तेल इथे निघत आहे आणि सुबक असे paan kaju katli modak इथे आपले तयार झालेले आहेत. खायला अतिशय सुंदर अशी टेस्ट याची लागते. अशाच पद्धतीने सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी एक मोदक फोडून सुद्धा दाखवणार आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ किंवा आजची recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. recipe जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, महत्त्वाचं म्हणजे वर दाखवलेल्या रेसिपीज जर तुम्ही बघितल्या नसतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथे ते तुम्ही जरूर चेक करा. recipe आवडली तर लाईक करा. आणि ह्या रेसिपीज बनवायला अगदी सोप्या आहेत, सहजगत्या बनणाऱ्या आणि कमी मेहनतीमध्ये मस्त अशी चव देणाऱ्या ह्या रेसिपीज आहेत. तेव्हा एकदा तरी जरूर ट्राय करा. आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.